नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 11 जून 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 400. मित्रांनो, महानगरपालिका व नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीत ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी सोडून घेण्याकरता त्यांना पुष्कळ वेळा उच्च न्यायालयामध्ये किंवा लेबर कोर्टामध्ये जावं लागतं. परंतु हे लक्षात घेऊन शासनानं त्यांच्या तक्रारीच्या निवारणार्थ विभागीय पातळीवर संबंधित विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याबाबत 27 जून 2017ला शासन निर्णय निर्गमित केला आहे. पण या शासन निर्णयाची अनेकांना माहिती नाही, कारण या संदर्भात कोणीही तक्रारी करण्याकरता आयुक्तांकडे अर्ज देखील करत नाहीत, अशा पद्धतीची मला माहिती मिळाली. आणि किंबहुना हा जो 27 जून 2017चा जो शासन निर्णय आहे ते पुणे महानगरपालिकेमधील एक कर्मचारी भूषण, महामुनी भूषण यांनी मला हा शासन निर्णय माझ्या दृष्टपत्तीस आणला आणि विनंती केली की आपण देखील याचा व्हिडिओ करा, जेणेकरून कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल पाहणाऱ्या महानगरपालिकेतील आणि नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाची माहिती होईल. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शासन निर्णयाची माहिती करून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आजचा 400वा व्हिडिओ आहे, त्या निमित्तानं माझे काही विचार <clears throat> किंवा काही माझं मनोगत. मित्रांनो, आज 400वा व्हिडिओ प्रसारित करतो आहे याचा मला खूप आनंद होत आहे. सुमारे 4 वर्षापूर्वी कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल सुरू केला आणि ह्या व्हिडिओ चॅनलवरून मागे जसं मी सांगितलं 350वा व्हिडिओ जेव्हा प्रसारित केला तेव्हा देखील मी माझं मनोगत सांगितलं होतं. तेच मनोगत पुन्हा मी सांगतो की हा व्हिडिओचा चॅनल सुरू करण्याचा एकमेव उद्देश होता की कर्मचाऱ्यांच्या ज्ञानात भर पडावी, त्यांना कायद्यांचं नियमाचं ज्ञान व्हावं. आणि मला काय जो अनुभव मिळाला, विविध शासकीय महत्त्वाच्या पदांवर मी कामं केलं, मग जिल्हाधिकारी असो, सचिव असो, महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त असो किंवा महाराष्ट्र प्रशासकीय, त्यामुळे माझा जो अनुभव मिळाला त्या अनुभवाचा फायदा प्रशासनामधल्या अधिकाऱ्या आणि कर्मचाऱ्यांना व्हावा ह्या एकमेव उद्देशाने हा चॅनल सुरू केला. कर्मचारी मित्र हा चॅनल सुरू ठेवला याचा अर्थ काही फक्त हा कर्मचाऱ्यांकरता नाही आहे, हा अधिकाऱ्यांकरता देखील चॅनल आहे. कारण अधिकारी हे देखील कर्मचारी असतात. पण सुरुवातीला मी पाहिलं की ह्या कर्मचारी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यापैकी बहुतांशी कर्मचारी आहेत, पण अधिकाऱ्यांनी काही सबस्क्राईब केलेलं नाही. किंबहुना या चॅनलद्वारे जे व्हिडिओ प्रसारित केले जातात त्यामुळे दिलेली जी माहिती असते ती अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली, त्याचबरोबर आस्थापनाविषयक जे बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचली तर निश्चितच कर्मचाऱ्यांच्या तक्रारी कमी होतील, कर्मचाऱ्यांना योग्य तो न्याय मिळेल, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची कार्यक्षमतेमध्ये गुणात्मक वाढ होईल आणि त्याचा फायदा सर्वसाधारण जी जनता असते, कारण त्यांचे प्रश्न देखील आपल्याकडे घेऊन येत असतात, त्यांना देखील फायदा होऊ शकेल. या एकमेव उद्देशाने हा चॅनल सुरू केला. ही समाधानाची गोष्ट की हा चॅनल कडलेल्या व्हिडिओच्या दिलेल्या माहितीमुळे अनेकांचा फायदा झाला. मग काही लोकांना अनुकंपा नियुक्तीबाबत त्यांना काही ठिकाणी नोकरी मिळाली म्हणा, आश्वासित योग्य प्रगती योजनेचा योग्य तो फायदा मिळाला, निवृत्ती वेतनावर वाढ मिळाली किंवा व्याज वगैरे मिळालं आणि त्या लोकांनी तसं देखील मला देखील कळवलं. त्यामुळे मला एक मनस्वी निश्चित आनंद झाला, एक चांगलंच समाधान मिळालं. पण त्याबरोबर जसं मी गेल्या 350व्या व्हिडिओच्या वेळेस सांगितलं तसंच माझ्याकडे देखील खंत आहे. मी मागे जशी खंत केली की आता चॅनलला 23,000 लोकांनी जवळजवळ सबस्क्राईब केला आहे, पण तरी देखील आपल्याकडे 4 लाखाच्या वर शासकीय कर्मचारी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त राज्य शासनाचे अंगीकृत व्यवसाय त्यांच्या कर्मचारी आहेत, नगरपालिकांमध्ये कर्मचारी आहेत, त्यांच्यापर्यंत अजून हा चॅनल पोचलेला नाही. आता हा चॅनल पोचवायचा असेल तर त्याची जबाबदारी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं त्या आपल्यांवर, आपल्या सर्वांवर आहे. आणि म्हणून मी आपल्याला एकच या निमित्ताने विनंती करीन की आपण ज्या कार्यालयात काम करता, मग आपण ग्राम पातळीवर असाल, तालुका पातळीवर असाल किंवा विभागीय पातळीवर असाल किंवा तुम्ही राज्य पातळीवर असाल, त्या ठिकाणी ज्या कार्यालयात तुम्ही काम करता त्या कार्यालय प्रमुखांना आणि त्या कार्यालयामध्ये आपण ज्या काम करता त्या कार्यालयामध्ये जो आस्थापनाविषयक बाबी हाताळणारा जो कर्मचारी आहे त्यांना या कर्मचारी मित्र या चॅनलची माहिती द्या आणि त्यांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. त्यांना देखील आपल्याला कल्पना आहे की त्यांना दाखवा की पूर्वीचे व्हिडिओ आपण सबस्क्राईब केलं असल्यामुळं आपल्याला पूर्वीचे व्हिडिओ आपल्याला पाहता येतात, ते व्हिडिओ आपण त्यांना दाखवा की भो ही अशा तऱ्हेची माहिती आहे, अशा तऱ्हेची काही न्यायालय निर्णय याच्यामध्ये सांगितलेले आहेत, विभागीय चौकशी कशी करावी, अनुकंपा तत्वावरील काही ज्या शंका असतील त्या संबंधात माहिती दिली असेल आणि त्यांना ती माहिती दिल्यानंतर साहजिकच त्याची उपयुक्तता त्यांना पटेल आणि मग साहजिकच त्यांना सबस्क्राईब करण्यास सांगा. दुसरं मी सुचवीन की आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल आहे, आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, आपले सहकारी आहेत, आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुपवर सहकारी आहेत, मला माहिती आहे अनेक कर्मचारी किंवा अधिकारी कर्मचारी मित्र याचा निश्चितच योग्य तो प्रसार करतात. माझ्या निमित्ताने मी नाव घेईन, रशीद शेख सांगलीचे आहेत, हे पूर्वीचे पोलीस खात्यात आहेत, अजून देखील अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना मदत करतात. ते प्रत्येक वेळी माझा तो एक चांगला जो काही व्हिडिओ असेल तो व्हिडिओ नुसता शेअर करत नाही, त्यातला पार्ट कट करून देखील ते व्हिडिओ इतरांना शेअर करतात. त्यांचा देखील एकमेव उद्देश आहे की ह्या चॅनलवर दिलेली माहिती सर्वांपर्यंत पोहोचवावी. या निमित्तानं मी हे आपल्याला आवाहन करतो की जास्तीत जास्तपर्यंत हा कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल, आणि नुसतंच म्हणून मी आता लिहितो नुसतंच कर्मचारी नाही, कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनल आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. या निमित्तानं प्रश्न दर शुक्रवारी मी प्रश्नोत्तर प्रश्न आपण विचारता त्याला उत्तर देतो. अनेक प्रश्न येतात, आज देखील मला प्रश्न येतात. काही वेळा वाटतं दर शुक्रवारच्या ऐवजी 2 व्हिडिओ करावे का, कारण अनेक प्रश्न आलेले असतात. पण मागे जसं मी अनेक वेळा सांगतो, प्रश्नांची उत्तर देण्याची करण्याकरता शासन निर्णय पाहावं लागतात, परिपत्रक पाहावं लागतात. अनेक वेळा त्याची माहिती मला नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घ्यावी लागते. विशेषतः निवृत्तीवेतन विषयक बाबी असतात किंवा पेन्शनच्या संदर्भामध्ये माहिती असतात, लीव्हच्या बाबतीमध्ये, ह्या संबंधीचे जे प्रश्न असेल त्या प्रश्नांची उत्तर देण्याकरता पूर्वी मी नेहमीच माझे मित्र आणि सहकारी श्री प्रमोद रेंगे हे जे पूर्वीचे लेखाधिकारी आहेत सेवानिवृत्त, त्यांच्याशी चर्चा करतो आणि मग चर्चा केल्यानंतरच उत्तर देतो. आणि म्हणून त्या सर्वच प्रश्नांची उत्तरं लगेच देता येत नाही, उत्तर देण्यास विलंब जातो. पुष्कळ वेळ झाला. आता आपण आपल्या प्रश्न आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की जसं मी सुरुवातीला सांगितलं की महानगरपालिके आणि नगरपालिके जे कर्मचारी आहेत त्यांच्या ज्या सेवाविषयक तक्रार बाबीबाबत तक्रारी असतात त्या सोडून घेण्याकरता त्यांना न्यायालयात जावं लागतं. कारण त्यांना ते शासकीय नोकर नसल्यामुळे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाची त्यांना सोय उपलब्ध नाही. आणि उच्च न्यायालयात जायचं किंवा कुठल्या लेबर कोर्टामध्ये वगैरे जायचं याचा खूप खर्च येत असतो. त्यामुळे साहजिकच अनेक वेळा कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांची तर सोडवणूक होत नाही आणि त्यांना त्याच्याबद्दल योग्य ते उत्तरही मिळत नाही आणि त्यांचं देखील समाधान होत नाही. आणि म्हणून या एकदा मुंबई उच्च न्यायालयापुढे एक रत्नागिरी जिल्हा न्यायालयीन कर्मचारी हे वर्ग 3चे संघटना यांनी एक रिट अर्ज महाराष्ट्र शासनाकडे केला होता. आणि त्या रिट अर्जाच्यामध्ये जो काही निर्णय दिला त्या निर्णयाच्यामध्ये उच्च न्यायालयाने असं नमूद केलं. काय नमूद केलं ते त्या जे नमूद केलं तेवढं मी 4 ओळी इंग्लिशमधल्या वाचतो. Therefore, even if a remedy before the tribunal is provided, some grievance redressal mechanism prior to dispute being taken to a judicial forum ought to be seriously thought of. This is in greater interest of the government and surely of immense public interest As such, man hours being wasted in the litigations are curtailed. उच्च न्यायालयाने असं भाष्य केलं की इवन जे राज्य शासनाचे कर्मचारी आहेत ते कर्मचाऱ्यांकरता ट्रिब्युनल आहे, पण ट्रिब्युनलमध्ये जाण्यापूर्वी देखील असा काहीतरी फोरम, अशी काहीतरी यंत्रणा करावी की जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी असतील त्या तिथे त्या फोरमकडून सोडवल्या जातील. किंबहुना त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने आपलं असं म्हटलं, ज्युडिशियल फोरम म्हटलं, न्यायालयीन फोरम म्हटलं होतं, म्हणजेच कुठल्या तरी सेवानिवृत्त न्यायाधीश असेल त्याच्या अध्यक्षतेखाली असेल. आणि त्याचं त्यांनी भाष्य असं केलं की हे सार्वजनिक हितास्तव निश्चितच आवश्यक आहे, कारण असे ज्युडिशियल नसले जर सुटले गेले नाही तर मग साहजिकच न्यायालयात जावं लागतं आणि तिथे त्या कर्मचाऱ्याचाही खर्च आता आणि प्रशासनाचा खर्च होतो. आणि हे उच्च न्यायालयाने जे भाष्य केलेलं होतं त्याचा आधार घेऊन महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने 27 जून 2017ला एक शासन निर्णय निर्गमित केला. आणि काय केला की नागरी स्थानिक संस्थांमधील कर्मचारी म्हणजे महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींच्या दाव्यांचा निपटारा करण्याकरता विभागीय स्तरावर तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आली. आता या तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष करण्यात आले संबंधित विभागीय आयुक्त, आणि मग त्यातले जे सदस्य आहेत त्या सदस्यामध्ये संबंधित विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात जे प्रादेशिक उपसंचालक नगर परिषद प्रशासनाचे आहेत त्यांना सदस्य करण्यात आलं. आणि संबंधित आयुक्त म्हणजे उदाहरणार्थ पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी सोडवण्याकरता जी समिती गठीत करण्यात आलेली आहे त्याच्या आयुक्तांनी प्राधिकृत केलेला जो अधिकारी एक असेल तो या समितीचा सचिव असेल. आणि नगरपालिकांच्या बाबतीमध्ये नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी एखादा जो प्राधिकृत केलेला जो अधिकारी असेल तो या समितीमध्ये सदस्य असेल. म्हणजे अशी ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता अशी समिती गठीत करण्यात आलेली आहे ही माहिती अनेक महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नाही किंवा अधिकाऱ्यांना आणि अनेकांना नाही, किंबहुना मला देखील याची माहिती नव्हती. पण हे महामुनी मगाशी मी जे सांगितलं भूषण महामी यांनी मला हा नजरेस आणलं आणि ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये देखील याबाबत चर्चा केली, तेव्हा याबाबत मला सांगण्यात आलं की अशा तक्रारी फारच 2-4 अशा तक्रारी आलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी शासनाने जी समिती केलेली आहे त्या समितीच्या म्हणजे हा जो फोरम निर्माण केला आहे त्याचा फायदा महानगरपालिका किंवा नगरपालिका कर्मचाऱ्यांनी घेतलेला नाही. आणि म्हणून आजच्या व्हिडिओद्वारे या शासन निर्णयाची माहिती आपल्याला देत आहे. या संदर्भातील नवीन अशी माहिती की उच्च न्यायालयाने म्हटलं होतं की ज्युडिशियल फोरम असावा, आणि म्हणून आता राज्य शासनाच्या पातळीवर देखील असा विचार चालू आहे की जी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे त्याच्याऐवजी एखाद्या सेवानिवृत्त उच्च न्यायालयाच्या किंवा जिल्हा न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असावी का, याबाबत शासनाच्या पातळीवर विचार चालू आहे. पण तोपर्यंत देखील या शासन निर्णयाप्रमाणे जी समिती गठीत करण्यात आलेली आहे, सेवाविषयक बाबीचा निपटारा करण्याकरता जो फोरम क्रिएट केला आहे त्याचा फायदा महानगरपालिका आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांनी घ्यावा या उद्देशानंच श्री भूषण यांनी सुचवल्याप्रमाणे हा व्हिडिओ करताय. नेहमीप्रमाणे हा जो GR आहे, हा शासन निर्णय आहे, तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी या व्हिडिओसोबत दिली आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी हा GR असेल तो डाउनलोड करून घ्या. विशेषतः महानगरपालिका आणि नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी हा शासन निर्णय आपल्या आस्थापनाविषयक बाबीबाबत असणाऱ्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना देखील द्या, आपल्या मुख्याधिकाऱ्यांना द्या, उपायुक्त असतील आयुक्त यांच्यापर्यंत द्या, जेणेकरून महानगरपालिका आयुक्त आणि संबंधित मुख्याधिकारी देखील या शासन निर्णयाची माहिती त्यांच्या कर्मचाऱ्यांना पोहोचण्याच्या दृष्टीने योग्य ती तजवीज करतील आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींचा निपटारा या समितीमार्फत लवकर होऊ शकेल. मित्रांनो, येथेच थांबतो. आपल्याला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे, मी आपल्याला विनंती ही करतो का आपल्याला ही जी माहिती आहे त्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी, त्याचा फायदा आपण घ्यावा. माझ्या या चॅनलवर तुम्हाला जाहिरात दिसत नाही, याच्यामधून कुठलंही उत्पन्नाचं साधन माझं म्हणून केलं नाही हा चॅनल. माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी हा एक उद्देश आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी आणि शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.